पकोडे तर आपण खूपच खातो, ब्रेड पकोडा, आलू पकोडा, पालक पकोडा, मिरची पकोडा, पण आज मी बनवले आहे केले पकोडा. जयूज किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. केळीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असते, सोबतच कॅल्शियमसुद्धा खूप असतं, त्यामुळे आपले हाडे मजबूत होतात. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी अर्धा इंचाचा आल्याचा तुकडा घेतला आहे, 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 3 तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे आपण ठेचून घेणार आहोत. पकोडे बनवण्यापूर्वी आपल्याला ही पूर्वतयारी करून ठेवावी लागते. आता इथे केळाची साल काढून घेतलेली आहे. बघा, मी कच्चे केळे घेतलेले आहे. कच्च्या केळाचेच आपण पकोडे बनवणार आहोत. सुरीचं पुढचं टोक घ्यायचं आहे आणि त्याला अशा चिरा आपल्याला वरच्यावर अशा मारून घ्यायच्या आहे. फार खोलपर्यंत मारायच्या नाही आहे. अशा चिरा मारल्यानंतर आपण जी केळाची साल काढणार आहोत ती अगदी वरच्यावर अलगद निघून येते. किंवा तुम्ही पिलरने काढू शकता किंवा डायरेक्टली सुरीने पण काढू शकता. ते तुम्हाला बघा आता दाखवते मी साल काढून. हे बघा किती छान अशी अगदी वरच्यावर सहज अशी आपली साल आता निघून आलेली आहे. अशा पद्धतीने आपण आपल्याला हवे तितक्या केळांची साल काढून घेणार आहोत. क्वांटिटी आपल्या मनावर आहे किती केळी घ्यायची ते. पण जर रोज एक केळं खाल्लं तर आपल्या पोटाच्या समस्या पण दूर होतात. म्हणून केळी खाणं हे आरोग्यासाठी अगदी उत्तम आहे. पकोडे बनवण्यासाठी तुम्ही केळीचे जे पीसेस करणार आहात ते तुम्ही लांब करू शकता किंवा गोल करू शकता. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही करू शकता. आता मी इथे असे लांबोळके लांबोळके पीसेस करून घेतलेले आहेत आणि केळी पटकन काळी पडते म्हणून त्यासाठी मी एका बाउलमध्ये पाणी घेणार आहे आणि त्या पाण्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि त्या मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला आपण जे केळीचे पीसेस केलेले आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही केळीची पावडरसुद्धा घरच्या घरी बनवू शकता. तो व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. बघा इथे बाउलमध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक चमचाभर मीठ टाकून घेतलेलं आहे. म्हणजे पकोडा खाताना केळी पण आपल्याला फिक्की लागत नाही. इथं मी रेडीमेड सुगोकी पकोडी मिक्स भजीचं पीठ घेतलेलं आहे.
या पिठामध्ये ऑलरेडी सोडा आणि मीठ घातलेलं असतं, त्यासाठी मी यामध्ये मीठ किंवा सोडा घालणार नाही आहे. तुम्ही जर घरचं बेसन पीठ वापरणार असाल तर त्यामध्ये थोडा सोडा आणि चवीनुसार मीठ टाकून घ्याल. पाणी घालून आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं घालायचं आहे, कारण त्यामध्ये गुठळ्या व्हायला नको म्हणून आपण थोडं थोडं पाणी घालून भिजवून घेणार आहोत. त्यामध्ये आपण जे वाटण तयार केलेलं आहे लसूण, आलं आणि मिरचीचं, ते आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. परत थोडं पाणी टाकून मिक्स करून घेऊ. पीठ आपल्याला असं भिजवायचं आहे, फार पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, म्हणजे आपण जे केळीचे स्लाईस केले आहे त्याला पीठ चिपकलं पाहिजे. तेल तापायला ठेवलेलं आहे, तेल छान तापलेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. एक एक करून आपण जे केळाचे स्लाईस केलेले आहेत ते बेसनमध्ये बुडवून बुडवून आपल्याला तेलात सोडायचे आहेत आणि आपल्याला लगेच उलथणीने पलटायचे नाही आहे, तर थोडं थांबून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण जे टाकतो ते कढईला चिकटतात म्हणून थोडं थांबून घ्यायचं. नेक्स्ट टाईम आपण जेव्हा तळू तेव्हा ते चिकटणार नाहीत. पलटी मारून घ्यायची आहे आणि मस्त गोल्डन कलरवरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत. वाव, मस्त आता सुंदर असा कलर आपल्या पकोड्यांना आलेला आहे. केळी पकोडे इतर पकोड्यांप्रमाणे फार तेलकट नसतात, म्हणजे फार तेलकट पण नाही आणि हेल्दी पण असतात. पकोडे मस्त तळले गेलेले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे आणि दुसरी बॅच मी आता टाकून घेणार आहे. या प्रकारे आपण सर्व पकोडे तळून घेणार आहोत. बघा, सेकंड बॅच आपली अजिबात खाली चिकटली नाही, लागलीच आपण पलटी मारून घेतलेली आहे. पकोडे छान तळले गेलेत बघा. आता आपण परत प्लेटमध्ये काढून घेऊ आणि सर्विंग प्लेटमध्ये आपण सर्व करू. व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंटमध्ये आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा, त्यामुळे आम्हाला मोटिवेशन मिळते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लगेच लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा, सबस्क्राईब पण करा आणि सोबत जे बेल आयकन दिलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका. हे पकोडे तुम्ही लाल चटणी, टोमॅटो सॉस किंवा हिरवी चटणीसोबत खाऊ शकता. मस्त झालेले आहेत, नक्की ट्राय करा. मस्त गुलाबी थंडीचा आनंद घ्या. धन्यवाद.